निवडणूक विना तेराबे रोजी मतदार होणार आहे आज प्रचार शेवटचा दिवस आणि सगळ्यात प्रचंड प्रचारामध्ये आपण सर्वांनी मला सहकार्य केलं त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो की निवडणूक ही विकासाचा मुद्दा घेऊन कुणी लढली नाही माझ्यासमोर जे जे उमेदवार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पार्टी यांनी ही निवडणूक विकासाच्या जा मुद्द्याऐवजी जातीपातीच्या नावावर ही निवडणूक लढवली वरपी बहुजन आघाडीच्या माध्यमातून बीडच्या रेल्वेचा प्रश्न असेल बीडच्या सुशिक्षित बेरोजगार युवकांचा प्रश्न असेल स्थलांतरित मजुरांचा प्रश्न असेल दुसतोड कामगारांचा प्रश्न असेल किंवा ज्या जिल्ह्यामध्ये जे आंबेडोग आहेत ते सर्वात मराठवाड्यात नाही महाराष्ट्रातलं सर्वात जास्त मोठं सर्वात मोठं ग्रामीण रुग्णालय आहे तिथल्या ज्या सुखसुविधा आहेत त्या संदर्भातले त्या संदर्भातल्या सर्व भूमिका घेऊन किंवा प्रश्न घेऊन त्या ठिकाणी मी लोक लोकांसमोर गेलो होतो लोकांनाही त्या ठिकाणी उत्स्फूर्तपणे मला पाठिंबा दिलेला आहे आणि एकीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार दिवशी पवार साहेबांच्या बैठकीमध्ये म्हणाले की बजरंग सोन सोनने असं म्हणाले की जरंगे पाटलांची भूमिका जी आहे त्या भूमिकेला माझा पाठिंबा आहे आणि त्या भूमिकेशी मी संसदेमध्ये प्रश्न मांडणार वास्तविक पाहता हे उमेदवार आत्तापर्यंतच्या त्यांच्या पूर्ण राजकीय जीवनामध्ये कुठंही मराठा आरक्षणावर कधी बोललेले नाहीत मराठा आरक्षण चळवळीमध्ये कुठंही सहभागी झालेले नाहीत धनंगे पाटाने जे गेल्या वर्षभरापासून जे आंदोलन सुरू केलेलं आहे की मराठा समाजाचा ओबीसीमध्ये समावेश करा त्या आंदोलनामध्ये सुद्धा कुठंही सहभागी झालेलं नाही पण त्यांना तर वास्तविक पत्ता मराठा समाजाचं मत मागण्याचा अधिकारच नाही आणि दुसरीकडे पंकजा दाई काही ठिकाणी मला मी ओबीसी आहे मला मतदान करा काही त्यांचे कार्यकर्ते असा प्रचार करत आहेत पण वास्तविक पत्ता ओबीसीचं ज्यावेळेस राजकीय आरक्षण त्या ठिकाणी या सरकारच्याकडून किंवा काढून घेण्याचा प्रयत्न झाला त्यावेळेस श्रद्धे बाळासाहेब आंबेडकरांनी मुंबईच्या मंत्रालयामध्ये घुसून त्या ठिकाणी जाब विचारण्याचा प्रयत्न केला या आंदोलनामध्ये सुद्धा कार्यकर्ता सहभागी होता आम्हाला एक दिवस त्या ठिकाणी अटक झाली होती दुसऱ्या दिवशी आमची सुटका त्या ठिकाणी झाली होती म्हणून मागत असताना स्वतःच्या जातीमध्ये कधी काम करायचं नाही ज्या जातीमध्ये जन्मला त्या जातीसाठी कधी काम करायचं नाही पण मात्र निवडणूक आली की या दोन्ही उमेदवाराला आता जात दाखवली आहे वास्तविकता मी गेल्या तीस वर्षापासून मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करतो आहे मराठा महासंघाच्या आंदोलनातूनच माझी राजकीय आणि सामाजिक वाटचाल सुरू झालेली आहे हे काम करत असताना मराठा आरक्षणाबद्दल मेटेसाहेब असतील स्वर्गीय शशिकांत आप्पा पवार असतील नरेंद्र जावळे असतील नरेंद्र पाटील असतील किंवा मनोजादा जरंगे पाटील असतील यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून या ठिकाणी मी काम केलेलं आहे जी जरंगे पाटलांची भूमिका आहे की मराठा आणि कुणबी आम्ही त्या ठिकाणी एक एकच आहोत आमच्या नोंदी त्या ठिकाणी आढळून आलेल्या आहेत पण चाळीस गेल्या चाळीस वर्षामध्ये मराठवाड्यामध्ये नोंदी आढळून येत असताना सुद्धा या महाविकास आघाडीचे जे तात्कालीन नेते आहेत सध्याचे जे नेते आहेत ते काँग्रेसमध्ये होते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते त्यांनी सुद्धा आम्हाला नोंदी सापडून सुद्धा या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आम्हाला कुणबी दाखले दिले नव्हते असा अलिखित नियम होता की मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले देता येत नाहीत प्रशासनाला गे विचारलं गेलं तर प्रशासन सांगायचं त्या ठिकाणी की तुम्हाला कुणबी म्हणून दाखल जात नाही मराठवाड्यामध्ये पण दादा तरंगे पाटलांच्या आंदोलनामुळं समाज एकवटला समाज रस्त्यावर आला आणि या सरकारला कुणबी प्रमाणपत्र मराठवाड्यामध्ये नोंदी आढळल्या असेल तर प्रमाणपत्र द्यावं लागेल ज्या ठिकाणी काही नोंदी आढळून येत नाही त्या ठिकाणी आमच्या सगळ्या आंदोलकांची जास्ती मागणी होती आंदोलनाची किंवा सगळ्या स्वराचा जिया आर लागू करा त्यातून काहीतरी मग तुम्ही निजाम सरकारचं गॅजेट आणा मला आरक्षणामध्ये गॅजेट लावता येणार नाही पण त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये आत्ता त्या निजामाच्या गॅजेटमध्ये ज्यावेळेस बत्तीस ज्यावेळेस बत्तीस हजार त्या काही नोंदी होत्या मग आतापर्यंत बत्तीस टक्के कुणबी सापडले आता बाकीची कुणबी गेले कुठं पण आमची जी मागणी की आम्हाला सगळ्या स्वराचा जिया लाव करा सगळ्याला फायदा करा सध्या बाळासाहेब आंबेडकरांची सुद्धा भूमिका आहे की गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मराठा समाजाला वेगळं आरक्षण वेगळा ताट मागतात बाळासाहेब म्हणजे ओबीसीमध्ये पण वेगळं ताट मागतात ओबीसीचं आरक्षण वाढवा ओबीसी जनगणना झाली पाहिजे की बाळासाहेब आंबेडकरांची तर पहिली मागणी की ओबीसी जनगणना झाली पाहिजे म्हणून आणि ओबीसीचं राजकीय जर बावन्न टक्के आरक्षण जर अपूरं पडत असेल तर ओबीसीच्या राजकीय आरक्षण सॉरी आरक्षणाची मर्यादा त्या ठिकाणी वाढली पाहिजे तुमचं देशामध्ये सरकार आहे खालीच सरकार आहे भारतीय जनता पार्टीला हे अवघड नाही आहे पण ही भूमिका जी आमची असते की आम्हाला ओबीसी कारण एका जाती धर्माच्या नावावर दोनदा भाजपने आम्हाला आरक्षण देऊन बघितलेलं आहे एकदा फडणवीस साहेबांनी सोळा टक्के आरक्षण दिलं तेही कोणात टिकलं नाही आणि दहा टक्के आरक्षण दिले, ले ले। ते हो आता हे सरकार दिलं त्याला सुद्धा कोर्टामध्ये चॅलेंज झालेलं आहे त्यामुळे फसवा आरक्षण आहे म्हणजे मराठा समाजाला या महाविकास आघाडी काँग्रेस राष्ट्रवादीने आणि आत्ता भारतीय जनता पार्टीने सातत्यानं फसवण्याचा धंदा केलेला आहे आणि म्हणून जर घरी निवडणुकी होत असेल तर दरंगे पाटील पाटील वगैरे समाज बनला होता जे कोणी शंभर रुपयाची बॉन आवडली ती त्याला आम्ही मतदान करू मी तर राष्ट्रवादीचा कार्यकर्ता मी तर चळवळीचा कार्यकर्ता पण मला लिहून द्यायला काय आठवत नाही पण हो हो मी कालपर्यंत शांत होतो की ह्या निवडणुकीमध्ये मला जात बातमीवर ब्रा बघायची नव्हती पण आज यावेळी ही निवडणूकच तुम्ही जातीवर घेऊन जात असणार तर माझा सुद्धा प्रश्न आहे मी सुद्धा शंभर रुपयाचा बॉर्डर लिहून देणार आज तिची प्रत तुम्हाला मिळून जाईल की मनोजदा जरगे पाटाची आणि समाजाची भूमिका आहे की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे मराठा आणि कुणबी आम्ही एकच आहोत आमच्या जा दोनदी जरी ज्यांच्या दोन आढळल्या नाहीत त्यांना सगळे स्वराचा जी आर लागू करून आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे पण त्या माझ्या जी आरमध्ये त्याचबरोबर या अनेक वर्षापासून तो प्रलंबित असला धनगर समाजाचा प्रश्न आहे की मग धनगर समाज राज्यात धनगर का धनगड काही राज्यामध्ये त्यांना धनगड म्हणून त्यांना याच्या एस टीमध्ये टाकलेलं आहे तिथं महाराष्ट्रामध्ये ती प्रामुख्यानं मागणी आहे समाजाची पण त्याचंही वर्गीकरण होऊन धनगर समाजाला त्या आरक्षणाचा लाभ मिळाला पाहिजे पण हे भारतीय जनता पार्टी सरकारने फसवलं हो कधी मग धनगरचं आरक्षण पुढं आलं की कधी मग राम शिंदेला मंत्री कर धनगर समाज आरक्षण पुढं आलं की कधी पडळकरला आमदार किती आरक्षण धनगर समाज आरक्षण पुढं आलं की आता जानकर साहेबांना त्या ठिकाणी बरोबरीमध्ये उमेदवार दिली आणि ज्यावेळेस मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं फडणवीस सरकारने आणि मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण दिलं त्यावेळेस आमच्या कोर्ट आमच्या आरक्षणाला त्या ठिकाणी कोर्टामध्ये चॅलेंज झालं मुस्लिम समाजाच्या सुद्धा आरक्षणाला चॅलेंज झालं होतं पण मराठा समाज आरक्षण कोर्टाने रद्द केलं पण मुस्लिम समाजाचं शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यामध्ये पाच टक्के आरक्षण हे कोर्टाने मान्य केलेलं आहे मग त्याची अंमलबजावणी तुम्ही काही केली आतापर्यंत स्वतः तुम्ही धर्मरी निरपेक्ष म्हणतात मुस्लिम समाजाचे मतं घेऊन तुम्ही आत्तापर्यंत सत्तर होतात त्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारे सुद्धा उभाटा सेनेसोबत हे होते उद्धव ठाकरेसोबत ते पहिल्या अडीच वर्षे सुद्धा आणि नंतरच्या अडीच वर्षात सुद्धा मध्ये या चारही पक्षाच्या लोकांनी मात्र मुस्लिम समाजाचं जे पाच टक्के आरक्षण आहे त्याची अंमलबजावणी केली नाही म्हणून माझ्या ह्या बॉन्डमध्ये त्या ठिकाणी मराठा समाजाच्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्याच्यासोबतच मी जर मराठा लोकसभेमध्ये जर पाठवलं मतदारांनी मला मतदान केलं तर निश्चितपणे मराठा समाजाच्या आरक्षणासाठी म्हणून दादा आमची जी भूमिका समाजाची आणि जाणगे पाटलांची की आम्हाला सगळे स्वरूज अध्यादेश लागू करा त्याचबरोबर माझी मागणी आहे यासाठी तर मी आहेच पुणे मुद्दा लिखित देतो मी आणि त्याचबरोबर प्रलंबित असणारा धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न आणि मुस्लिम समाजाला कोर्टाने मान्य केलेल्या पाच टक्के आरक्षणाचा प्रश्न मी त्या सभागृहात गेल्यानंतर त्या ठिकाणी मांडेल आणि त्यासाठी मी आग्रह राहील अशा प्रकारचं शंभर रुपयाचं बॉन्ड मराठा समाजाच्या नावावर त्या ठिकाणी मी नोटरी करून आपल्यामार्फत समाजाकडे देत आहे वीस वेळा असल्यानंतर बेशिक पोहोचणार वीस असल्यानंतर विशेष पोचणार प्रिंट मीडिया आणि लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि प्रिंट मीडिया आणि त्यामुळे पोहोचणार ना एक दिवसात काय होतं दुसऱ्या क्षणात माहिती होतं तर मला मला हे करायचं नव्हतं मला हे करायचं नव्हतं की आम्ही सामाजिक कार्यकर्ते काम करू आमच्या समाजावर मागणी केली आम्ही आरक्षण लढत होतो पण ज्या पद्धतीने लोक लोकं समोर येत आहेत जे लोक असतील असं ज्यांना त्यांचा कधीच समाजाशी संबंध नाही की लोक जर समाजाच्या नावावर बंद मागायला लागली तर मग आमच्या सगळ्या कार्य सर्व कार्यक्रम करायचं का आता ज्या पद्धतीनं हे दोन्ही उमेदवार जर बोलत असतील ते पण आपापल्या जातीबद्दल बोलतील बाकी काही बोलतच नाही माझा हा बॉन्ड आहे फक्त एका जातीबद्दल लिहिलं नाही मराठा समाजाची आमची भूमिका आहे समाज म्हणतात की जे कोणी शंभर रुपये पावून आपण त्याला मतदान करू जे आता त्याच्याबद्दल आणि धनगर समाजाच्या जे प्रलंबित प्रश्न आहे आरक्षणाचा आहे त्याचबरोबर मुस्लिम समाजाचा हा पाच टक्के आरक्षण प्रश्न आहे या समाजाचा जो तीन महाराष्ट्रामध्ये जे उद्देश चर्चेचं आरक्षण त्याच्यासाठी राष्ट्रवृत्ताना हा कार्यकर्ता आहे मुस्लिम समाजाच्यासाठी एमआयएमचा असेल किंवा झाकेर बावलांना त्यामुळे ते लोकांनी जे आंदोलन केली होती त्या सगळ्या आंदोलनामध्ये अश्वित्य सहभागी तर मला नवीन काही नव्हतं पण ज्या पद्धतीने समोरचे उमेदवार आपापल्या जातीसाठी मतं मागताहेत म्हणून मी या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना या व्हॉटच्या माध्यमातून या ठिकाणी मला मतदान करा अशी विनंती करतो देणार आहे त्यांनाही देणार आहे आणि सगळ्यात हिंदू समाजाचे नेते असतील मुस्लिम समाजाचे मुक्ती असतील बौला असतील किंवा आरक्षण लढ्याचे कार्यकर्ते असतील त्या सगळ्यांना देणार आहे माझ्या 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 नेत्याची भूमिका आहे बजरंग सेने बजरंग बाप्पाच्या नेत्याची भूमिका स्पष्ट आहे का किती का ते वर्ष का नाही किती बघते जाहीर आम्ही तर आज बाळासाहेब दोन्ही सॅलिब्रेटमध्ये की गरीब बाळासा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे ही जाहीर भूमिका आहे ही जाहीर भूमिका घेऊन आंतरवादी श्रेणीपासून बाळासाहेब तेच बोलत आहेत ना पण त्यांच्या पक्षाच्या नेत्याला विचार नाही का बजरंग का खालीच तुमच्या डोळ्यात ठेवून ठाकतात लोकांच्या डोळ्यावर समाजाच्या डोळ्यामध्ये

माझा फोटो त्यांच्या कुठं व्हायरल झाला तुम्ही बघितला माझा फोटो दाखवा आणि माझा पाठिंबा कुठेही कुठंही नारायणगडच्या समाप्तीला मी आलो होतो तीन वेळेस तारखे पाठाची माझ्या भेट झाली दरम्यान कुठंही त्यांच्याबरोबर मी फोटो काढून तो फोटो कधी माझ्या फोटो अपलोड केलेला नाही त्यांच्या नावाने मतं दिले नाही पण ही समाजाची भूमिका जे आम्ही आंदोलन केलेलं आहे त्यांच्यासोबत आम्ही होतो ना आंदोलनामध्ये की आमची समाजभूमी आम्हाला सगळे स्वर्धा जी राव कर ही मागणी आमची त्यासाठी मी सभागृहात आणेल असं म्हणत त्यात वावक काहीच नाही ना तर मी कुणाचं नाव घेतलं समाजाच्या प्रश्नासाठी मी लढणार आहे हे समाजाच्या नावाने समाजाचे नाव निवड जातीचे नाव नाही समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न बोलतो इतर समाजाने आरक्षण इतर हे जाती माती बोलतो त्यावर मी पंधरा दिवसामध्ये प्रचारामध्ये ही जाती माझीवर बोललेलो नाही की मी मराठा आहे म्हणून मला मतदान द्या माझ्या पाठीमाग उभं राहतो कारण मी जातीने जरी मराठा असतो की अगोदर कर्मानी मराठा आहे मी समाजासाठी केलं आहे पण मी कोणत्या दाखवलं नव्हतं पण यांचं अतिरेक झालं तर मला हे समोर यावं लागलं पुढच्या लोकसभेत आणि पुढच्या लोकसभेत राजकीय उपयोग नाही ज्या पद्धतीची नको ती माणसं करणार आहेत त्यांचा कधी संबंध न तिचं बोलत असतील तर मग मात्र आमच्या सगळ्या चळवळीच्या कार्यकर्त्याला आम्हाला नाही बोलाच लागत नाही आम्ही उतरू तीस वर्षापासून आम्ही आरक्षणामध्ये काम करतोय त्यांनी जर नसं वापरत आम्ही काही मराठा आरक्षणाला काही मतं मागित नाही मी अजूनही मत मागत नाही पण मराठा समाजासोबतच धनगर समाज आरक्षणाचा प्रश्न आहे मुस्लिम समाजाचं कोर्टाने मान्य केलेलं आरक्षणाचा प्रश्न आहे त्याच्यासाठी मी बॉन्ड दिलेला आहे तो व्हिडिओ माझ्या भावांच्या मुलाच्या लग्नात आहे लग्न तिथल्यातला आहे माझ्या भावाच्या कौटुंबिक याच्यामध्ये कुणी हे काही केलं त्याचा व्हिडिओ करणं त्याच्या अगोदरही जिल्हा परिषदमध्ये तोच आणि आत्ताही पुढं तोच त्याच्या पाठीमध्ये कोणती भूमिका ही पिढीमधूनच आहे त्यांना त्यांनी कुणी केलं त्यांना पुन्हा दाखल झालं त्याच्यात त्याचे मोबाईल चौक झाले त्याच्याकडे कारवाई झाल्याची अटक काही लोकांना केली नाही मी पुढे तसं जर कुणाचा चिखलपेक व्यक्त करण्याचा माझा कधी प्रयत्न नाही करू शकत

जास्त टेकर तिथं ज्या मतदान केंद्र सेन्सिटिव्ह आहेत त्या मतदान केंद्रावर जास्त बसवली पाहिजे सगळ्या अँगलनी ते दिसेल असं प्रक्रिया मतदानाची प्रक्रिया सगळ्या अँगली दिसेल अशा परिणाम त्या ठिकाणी बसवली पाहिजे सध्या बाळासाहेब आंबेडकरांची आंबेजोगर सभा झाली एवढ्या सॉरी बीडला सभा झाली त्या सभेचा वाढता प्रतिसाद पाहता जाणीवपूर्वक बीड शहरातल्या त्या ठिकाणी बॅनर जाणीपूर्वक फाडले नाव आंब्याजोगाने तसंच फाडले म्हणजे वाऱ्याने बाकीचे बीडमध्ये बॅनर फाडले पोलिसांकडे तक्रार केली तर पोलिसांना असं म्हणाले की नाही वाऱ्यावर फाडला असेल चालला जाऊ द्या पण हे जाणीपूर्वक काही लोकांनी संतोष केलेलं आहे त्यांच्या आता वाळू वाळूबा वंचितला पाठिंबा सर्व स्त स्तरातून मिळत चालला आहे त्याच्या ते लक्षात आलं आहे मग जाणीपूर्वक पोस्टर फाड कॉम्पेट फाड माझ्या तर हल्ला केला माझा गावमध्ये तक्रार तक्रार त्याला काय बॅनर पूर्ण केले तक्रार दिली तक्रार येईल दाखवणे फाटा मग तक्रार दिली समजा काय असं काय सगळं फोटो व्हिडिओ वगैरे बाबत ते व्हिडिओ वगैरे घेऊन गेले कार्यकर्ते दक्षिण आमचे कार्यकर्ते आज पुरेसे चालवतो आम्ही प्रत्येक गावातला कार्यकर्ता आम्ही आमचं मतदान त्या ठिकाणी जे आमचं वंचित उत्पेक्षित घटकाचं मतदान आहे किंवा आमच्या पक्षाचं मतदान आहे किंवा आम्हाला मानणारा जो वर्ग आहे त्या मतदान त्या वर्गाचं मतदान आम्ही सकाळी घेऊन पण आमच्या गावातला कार्यकर्ता कंपनी ठिकाणी गावाचं कुणी पैसे वगैरे वाटत असेल आणि काल जे पोस्टर फाट्यावर वातावरण भेटलं आहे आम्ही जो वर्गीपर्यंत खरं तर त्या ठिकाणी आम्ही कार्यकर्त्यांना शांततेचा आवाहन केला आहे नंतर या निवडणुकीमध्ये मग मात्र त्याच्या तरी त्याला घालवड पण आम्ही रात्री त्या ठिकाणी उशीर गेलो मी अकरा वाजता आपला निवडून होऊन जाऊ त्या आपण सर पोलीस प्रशासन तक्रार घेऊन पोलीस शोध घेऊ कारण ते त्या चौकामध्ये सुद्धा सी सी टी व्ही आहे तुम्ही त्याचं तक्रारी फाढलं नाही त्या कच्च्य तलवारी किंवा कतीने फाटेल ते गोष्ट नाही त्यामुळं गावात सुद्धा कुणी जायचा प्रयत्न केला रसिकपणे आमचे कार्यकर्ते मग मात्र दुकापना केल्याशिवाय राहणार नाही अजून तर काही समोर आलं नाही तर आज रात्र आहे उद्याची रात्र आहे